Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वयंपूर्ण उद्योग समूहाच्या संस्थापिका डॉक्टर पूर्वा बाबासाहेब पुजारी यांच्या संकल्पनेतून महिला सक्षमीकरणासाठी जनजागृती मेळावा संपन्न. सध्या महाराष्ट्रात किंबहुना देशात जे महिलांचे शोषण, अन्याय, अत्याचार यांच्या घटना घडत आहेत त्याचे भान ठेवून आज स्वयंपूर्ण उद्योग समूहाच्या संस्थापिका डॉक्टर पूर्वा बाबासाहेब पुजारी यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने महिला सक्षमीकरणासाठी जनजागृती मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात स्वराज्य जननी जिजाऊ आईसाहेबांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर पूर्वा पुजारी यांनी केले. कन्या विद्या मंदिर घोसरवाड शाळेच्या शिवकन्या पथनाट्य समूह यांनी प्रबोधनपर आणि उपस्थितांच्या डोळ्यात अंजन घालणारे पथनाट्य सादर केले. त्यानंतर स्मिता समयक यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. शांतिदूत मर्दाना आखाडा कोल्हापूर यांचा दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठी असे महिला संरक्षणाचे विविध प्रात्यक्षिक करण्यात आले. सोबत जर गावातील महिला व युवती प्रशिक्षण घेण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांना संस्थेच्या वतीने प्रशिक्षण मोफत देण्यात येणार आहे, असे डॉक्टर पूर्वा पुजारी यांनी सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि ग्रामपंचायत सदस्य सौ उत्तरादेवी विजयसिंग शिंदे यांनी आणि शिरोळ पंचायत समिती माजी सभापती सौ मीना जमादार आणि ग्रामपंचायत सदस्या मधुमती पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. असे कार्यक्रम गावामध्ये सतत झाले पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आभार सूरज भोसले यांनी मानले. News channel net.
भारी राजा फोटो. अच्छा, थांबा थांबा. ए, तुम्हाला अक्कल आहे? तुला आई बहिणी आहेत का नाही? काय झालं ताई? महिलांना रिक्षामध्ये बसायची सोय सुद्धा राहिली नाही.
ए राधिका.
महिला का मंडळी, आजच्या या धक्काधक्कीच्या जीवनातही महिलांवर अत्याचार होत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. शिक्षणाची गाडी चालली हो, नवीन पिढी बिघडली हो. शिक्षणाची गाडी चालली हो, नवीन पिढी बिघडली हो. शिक्षणाची गाडी चालली हो, नवीन पिढी बिघडली हो. हो रे हो रे हो. ए भावा, बा वहिनी इकडे गेले बघ. माझी होणारी बायको आहे ती. ए बघ तरी माझ्याकडे. खबरदार माझ्या अंगाला हात लावला तर. तुला एकदाच सांगायला, माझ्या नादाला लागायचं नाही. तू जर माझी झाली नसेल तर तू कोणाची जाऊ शकत नाही. आण रे इकडे ऍसिड. आ, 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 पाहिलं का मंडळी, आपल्या आईवडील आपल्याला रात्रंदिवस रक्ताचे पाणी करून आपल्याला शिकवतात व असली नालायक मुले त्यांच्यावर छेडछाड करून त्यांच्यावर ऍसिड फेक करतात व मुलींना आपला जीव गमवावा लागतो. हे कुठेतरी थांबलेच पाहिजे. म्हणूनच महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. म्हणूनच महिलांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. मुलगीच नाही राहिली, मुलगीच नाही राहिली, मुलगीच नाही राहिली. आणि काय होतंय तुम्हाला? डोकं दुखतंय आणि खोकलाही आलेला आहे. गो गोळ्या देतो, हे खावा आणि रोजच्या रोज अ, काळजी घ्या. कधी खायचं आणि केव्हा? सकाळ, संध्याकाळ, दुपारी घ्यायचं आणि अर्धी अर्धी खायचं. अरे बापरे, दोन वाजले, जाऊन झोपतेच आता. आ, आ, सोड मला, सोड, सोड, सोड मला, सोड, सोड. आई मा- माझी आई वाट बघत आहे. सोड, सोड, सोड रे, सोड. मला घरी जायचंय. सोड मला, गोळमध्ये झालं. सोड रे, सोड, सोड. वाचवा, वाचवा, वाचवा रे, वाचवा.
पाहिलात का मंडळी, अशा कितीतरी निरागस निष्पाप मुली अत्याचारांना बळी पडल्या आहेत, त्यांचे आयुष्य संपले आहे. ही अवस्था आता आपल्या गल्लीदारात आलेली आहे. आपल्या प्रत्येक महिला मुलींना स्वतःच्या संरक्षणाचे धडे देणे हे आजच्या काळाची गरज आहे. म्हणूनच महिलांवर अत्याचार थांबलेच पाहिजे. म्हणूनच महिलांवर अत्याचार थांबलेच पाहिजे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.